कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Guhagar तालुक्यातील शृंगारतळी बाजारपेठ फुल मार्केट येथील राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याला खड्डे पडलेले असून सदरचे खड्डे वाहन चालकांना सोबतच प्रवाशांना जीवघेणे ठरू लागले आहेत. या रस्त्यावरील खड्डे त्वरित न बुजवल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला होता. Guhagar विधानसभा क्षेत्र उपाध्यक्ष विनोद जानवळकर यांनी हा इशारा दिल्यानंतर अखेर शुक्रवारी रात्री खड्डे संबंधित ठेकेदारांना सिमेंट कॉन्क्रीटनं बुजवण्यास सुरुवात केली आहे. सदरचे खड्डे भरताना स्वतः मनसे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जानवळकर हे देखील उपस्थित होते. Guhagar तालुक्यातील शृंगारतळी बाजारपेठ फुल मार्केट येथील राष्ट्रीय महामार्गावरील रस्त्याला खड्डे पडले होते. सदरचे खड्डे वाहन चालकांना आणि सोबतच प्रवाशांना जीवघेणे ठरू लागले आहेत. या रस्त्यावरील खड्डे त्वरित न बुजवल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं उग्र आंदोलन करण्यात येईल आणि सोबतच रस्त्यावर वृक्षारोपण करण्यात येईल असा इशारा आणि राष्ट्रीय महामार्गाच्या कामाच्या दर्जाबाबत जनतेच्या मनात असंतोष म्हणून या सर्व जनतेला सोबत घेऊन राष्ट्रीय महामार्गाच्या कार्यालयावरती उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला होता. सदरचे खड्डे अनेक वेळा बुजवण्याचं काम राष्ट्रीय महामार्गाच्या ठेकेदाराकडून करण्यात आलं होतं.
राष्ट्रीय महामार्गाचे वेळोवेळी पत्रव्यवहार करून सुद्धा या रोडवर अशा प्रकारे खड्डे पडलेले आहेत. शाळेतल्या विद्यार्थ्यांना खूप त्रास होत आहे आणि वाहतूकदारांनाही त्रास होत आहे. या संदर्भात अनेक वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा ठेकेदार अधिकारी कोणत्याही प्रकारे लक्ष देत नाहीत. येत्या पंधरा वीस दिवसामध्ये जर हे त्यांनी खड्डे तात्काळ न बुजवल्यास मनसे उग्र आंदोलन करेल.
आम्ही शृंगारतळी येथील फुल मार्केटचे व्यापारी आपल्याला सांगू इच्छितो की या इथे रोडवर वारंवार खड्डे पडतात आणि त्या खड्ड्यामुळे आम्ही जी दुकानं आहेत आमची ती कायमची बंद ठेवल्या तर येणाऱ्या गाड्या फास्ट येतात, त्यामुळे पाणी सर्वत्र उडतं. आमच्या पोट्या पाण्याची जी सोय आहे ती आमची दुकानं आहेत आणि हे दुकानदार आशेने त्या दुकानावर अवलंबून असतात, पण ते खड्डे पडल्यामुळे वारंवार आणि निवेदन देऊन देखील बांधकाम अधिकारी इकडे लक्ष देत नाहीत. तर आमचं हे निवेदन तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि खड्डेमुक्त रस्ता करावा अशी आम आमच्याकडून तुम्हाला विनंती आहे.
परंतु खड्डे बुजवताना ठेकेदाराकडून दर्जेदार काम होत नसल्यानं सतत या रस्त्यावरती खड्डे पडले जात आहेत. खड्डे बुजवताना ठेकेदार थातूरमातूर काम करत असल्यानं पुन्हा पुन्हा या ठिकाणी खड्डे पडू लागले आहेत. या संदर्भात अनेक वेळा संबंधित ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी यांना सूचना आणि चर्चा करून देखील याकडे संबंधित ठेकेदाराकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील विनोद जानवळकर यांनी केलेला होता. या रस्त्यावर मोठे खड्डे पडल्यानं या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांची ये जा सुरू असते. अखेर मनसेच्या दणक्यानं रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास सुरुवात झालेली आहे. Kokan katta live, Guhagar, Shrungartali.